चहा घेऊ ना.
नाही, स्पॉटवर चला ना.
बरं बरं चला, ठीक आहे. आपल्या हॉटेल समोर होतो, चला.
असं चार चार
त्यांनी लोकशाहीची गळा घोटलेला आहे आणि या सरकारचा आणि या स- इथल्या हुकुमशाहीचा निषेध करतो आम्ही जाहीर. डायरेक्ट हातोड चालेल त्यांनी आपलं.
उकाळी आणि दादागिरी आणि हुकुमशाहीच्या बळावर साधी नोटीस सुद्धा तुम्ही देऊ शकत नाही. प्रति तर जिमखान्याची पार्किंग उडून दाखवा. जिमखाना तुम्हाला अतिक्रमणमध्ये चालतो. उद्योगपत्यांना सूट आणि गरिबांवरती अंतर्गत झाली. एमआयडीसी मध्ये याचा उत्तर द्या.
आमदारांनी रात्री अधिकाऱ्यांना फोन करून हे अतिक्रमण तोडण्यास सांगितले अशी पण चर्चा आहे, काय सांगणार?
नाही, शंभर टक्के पुरावा आहे आमच्याकडे, व्हिडिओ आहेत.
नाव सांगतो
यांना मतं लागतात, फुलंब्रीच्या आमदाराला मतं लागतात.
हा सांगतो ना, नारायण कुचा, अनुराधाताई चव्हाण, संजय केनेकर आणि आजी माझी सात आठ नगरसेवक यांनी मुद्दाम दुश्मनी काढली, टार्गेट केलं त्यांनी.
यांच्या डोक्यात काय होतं? यांच्या यांच्या डोक आयुक्ताला माझी कळकळीची विनंती, गरीब लोक आहेत साहेब, असं पोटावर पाय देऊ नका, कुटुंब उद्ध्वस्त होतील. त्या मर्डर सीन या लोकांचा काय संबंध आहे? त्यांना तुम्ही एक तास बी दिला नाही. औरंगाबादची नशाखोरी बंद करा, सगळं ठिकाणावर येत आहे.
घर बघितलं ना भाऊ तुम्ही, आम- हालाकी ते घरच आम आमच्याकडून ती परिस्थिती नाही घर हे करायची पण आहे महापालिका वरद वॉशिंग सेंटर कोणी
सगळं हातावरच सर, आम्ही गरीब आहे ना.
सामाजिक न्याय विभाग आणि अनुसूचित जाती जमाती आयोग याची दखल घ्या की अनुसूचित जमातीवरती एस सी मध्ये येतात चर्मकार समाज, त्यांना उघड्यावर पाडलंय.
सर आमची
जागा घेतली होती तीन हजार रुपयामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये. आता इतक्या वर्षापासून आम्ही राहतो इकडं, आमचं पूर्ण बचपन गेलं इकडं.
महाराष्ट्रात कॉपी पेस्ट आहे. योगी बाबा बुलडोजर.
बुलडोजर फिरून आले ते.
नोटीस नाही.
इकडं हो आले.
नोटीस दिलती का?
नाही, काही नोटीस नाही, काही नाही.
आवाहन करतोय, जी कारवाई झाली तिथपर्यंत ठीक आहे, तिथून पुढे कारवाई करू नका आता.
हा.
त्यावेळेस अठ्ठ्याऐंशी
हा, एकोणनव्वदला आम्हाला टॅक्स पावती, एकोणनव्वदची टॅक्स पावती आमचं.
त्या ग्रामपंचायत त्याच्या अगोदर यांनी घेतलेले. म्हणजे याचा अर्थ आम्ही अतिक्रमण हे नाही, म्हणजे महानगरपालिकेची आणि आयुक्ताची ही दादागिरी आहे. समोर समोर आहे, बघून घ्या. म्हणजे याच्या मोबदला याला बरं, हो, बेग साहेब, आतापर्यंत तुमच्याकडे कोणता लोकप्रतिनिधी तुमची सहानुभूती करायला किंवा तुम्हाला पाठिंबा द्यायला नाही आलं ना?
कोणी नाही आलं, कोणी नाही आलं. ज्यांना फोन
हे लक्षात ठेवा आणि येणाऱ्या इलेक्शनला त्यांना झाडा दाखवा.
नाही, ते तर दाखवणारच आहे ना. आता नाही जरी म्हणलं तर एवढं घर आहे या लाईनमध्ये.
त्यांना जा विचारू.
नाही.
साडेपाच नऊ.
परवा आठ दिले.
बंदूक मार दी उन्होंने, हमारे बाल बच्चे ने कहाँ जाना हमने अब?
बाळासाहेबांचा फोटो लावून आहे दुर्दैव आहे.
तो
कुठं जॉब मिळणार आहे? छाताडात गोळ्या मारा. आम्ही नागरिक नाही का देशाचे?
वो कल वो भूरा आई थी एक लेडीज यहाँ पे बेशुद्ध हो गई थी, वो लेडीज
खाना नहीं, कल से कल से खाना नहीं खाया बोल रहे.
हमारे फिर भी हमको रूम भी नहीं मिल रही हमको.
अच्छा लग रहा होगा. आणि राज्यव्यापी वाचा फुटलेली आहे. मुस्लिम, दलित, आदिवासी, बहुजन सगळ्या घटकावर अन्याय झालेला आहे या ठिकाणी.
खर्च केला होता आम्ही, रेंटने दिलं होतं, त्याला एवढं खर्च केलं, पन्नास साठ हजारचा खर्च केला आम्ही.
मुस्लिम यांच्या कोणी बहुजनाच्या लेकी लाडक्या बहीण नाही तर यांच्या लाड बिकट आहे. सबका साथ सबका विकास बघा. हा, हे प- पटतंय. हे पंच्याहत्तर फुटाचं ठरलं होतं, आता शंभर फूट ठरवलं. उद्योग करायचे कोणी हयातनी, हयात हॉटेलने उद्योग करायचा, माय वर्ल्ड उभा करायचं, मॅकडोनाल्ड उभा करायचं. विचार केला, सगळ्याची नोंद करणार.
तरी पण एवढं असलं तरी आम्ही दिवा वात जाऊ दे देवाला.
मोठी कारवाई ग- गोरगरिबांवरती केलेली आहे. हातावरती बोट असलेल्या वर्गाला टार्गेट करण्यात आलेलं आहे. एका खुनाचा आधार घेऊन ही कारवाई झाली आणि तो खून जो आहे त्या खुनाचा खरा तपास करायचं सोडून औरंगाबादमध्ये वाढत चाललेली नशेखोरी, अवैध धंदे याला रोखून झोपडपट्टीमध्ये ज्या प्रमाणात अ, प्रकारे या ठिकाणी नशेखोरी वाढली त्याला रोखण्याचं काम करायचं सोडून चार आमदाराच्या दबावाखाली, त्याच्यात संजय केनेकर एक आहे, त्यांची रेकॉर्डिंगसुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाली की घरं पाडा, दुकानं पाडा. त्यानंतर नारायण कुचे आणि अनुराधाताई, काय नाव त्यांचं, चव्हाण, हे सगळे भाजपचे आमदार आहेत आणि यांनी ही मोठी कारवाई केली. त्यांनी आरोपीची जात शोधली आणि त्या आरोपीच्या जातीमुळं त्यांना वाटलं त्या जातीला टार्गेट करताय, परंतु त्यांना हे कळालंच नाही की या ठिकाणी दलित आहे, मुस्लिम आहे, आदिवासी आहे, चर्मकार आहे, बौद्ध आहे, मराठा आहे, बहुजन आहे, ओबीसी आहे, सगळ्या घटक इथं हातावरती पोट भरतो हे त्यांना कळालं नाही. त्यांनी आरोपीची जात शोधून ही कारवाई करायची मागणी केली. ही कारवाई राजकीय असा आमचा थेट आरोप आहे. संजय नगरची कमान सुद्धा पाडणार आहेत का हा प्रश्न सुद्धा मी विचारतोय. की ही कारवाई कशी काय केली हा सरकारच्या जी आरचाच अवमान आहे आणि त्यामुळे आम्ही या घटनेचा निषेध करतो. सोमवारची कारवाई करू नये. तर
सरजी, या ठिकाणी आज संभाजीनगर शहरातले मनपा आयुक्त आणि उपायुक्त भाजपचे काही आमदारांना काही शिष्टमंडळाचं ऐकून सामान्य लोकांवर यांनी आज त्यांचा हातोडा टाकलेला आहे. तर हे निशाणी आहे, हे मार्किंग आहे, हे आयुक्तांनी टाकेले, आमच्या मनाने टाकेल नाही आम्ही.
हे मार्किंग आहे बघा, निकम साहेब होते तेव्हा
हा निकम साहेब होते तेव्हा म्हणले आम्ही तुम्हाला मोबदला देऊ, अजून मोबदला नाही काही नाही.
नाही दिला.
आणि विनाकारण येऊन आम्हाला पाडू राहिले, आम्हाला धावसा देऊ राहिले.
हे दोन जण तिथं त्या दिवशी मर्डर झाला, ते दोन जणांचे घर उडे उजळले, त्यांनी इकडे लोक हजार लोकांचे घर उजळून टाकले.
म्हणजे हा त्यांनी सरळ सरळ जातीवाद केलेले आहे आणि महानगरपालिका इलेक्शन डोळ्यावर ठेवून त्यांनी हे कार्यक्रम केलेले, भाजपवाल्यांनी केलेले सगळे.
मग जातीवाद केला नाही सर सर
आणि हे पलीकडचा प्रश्न होता, तर आमचा लिगल प्रॉपर्टी असून तुम्ही आमच्याकडे कसं का आले? कोणाचं ऐकून? संजय केनेकर, नारायण कुचे, अनुराधाताई हे भाजपवाल्याचे काही लोक म्हणजे तुमच्या बापाच्या राहायला आले तर आम्ही आत्मदहन करणार आहे. आमची सगळी तयारी, कमीत कमी पन्नास ते शंभर जण आम्ही पेट्रोल डिझेल घेऊन आम्ही आत्मदहन करू. आयुक्ता समोर, कलेक्टर समोर, त्या देवेंद्र फडणवीसच्या कानाला ही गोष्ट जायला पाहिजे. हे हुकुमशाहीच्या राज इथं चालणार नाही, त्याच्या विरोधात आम्ही अन्यायाच्या विरोधात उभं राहणार. आमचा जीव गेला तरी चालेल.
त्यांना चार आमदारांना सांगितलं आणि त्यांनी ऐकून घेतलं.
त्या चार आमदारांनी त्यांना सांगितलं खोटं बोलून, त्यांनी ऐकलं आणि त्यांनी आदेश दिला. तो म्हणला दोन घंट्यात पाडा म्हणे, त्यांचा बापाचा राज आहे का? लोकशाही आहे का नाही इथं? काही घटना आहे का नाही? अरे पाडायचं त्याचा आरोपी जो गुन्हेगार आहे, जो बेकायदेशीर पाय हे आहे त्याच्यावर करा ना तुम्ही. आमच्या हक्काची प्रॉपर्टी, आमची बापाची प्रॉपर्टी, आम्ही टॅक्स भरतो, तुम्ही आमच्यावर येऊन आमच्यावर कारवाई करू राहिले.
बरं, काही जणाला
अरे आमचे पैसे तुमच्याकडे बाकी आहे अजून.
काही जणाला सोमवारची डेडलाईन दिली प्रशासनाने की सोमवारी हे करा. तुमचं काय, तुमची काय भूमिका राहणार त्याच्यावर?
सोमवारची डेट आमची भूमिका या ठिकाणी राहणार आहे. त्यांनी जर सोमवारी सकाळी येऊन विनाकारण येऊन इथं जर यांनी केलं त्याला शंभर टक्के उत्तरला उत्तर देणार आम्ही. कोणी असो, मग कलेक्टर असू नाही कमिशनर असू नाही तर आयुक्त असो.
ठीक आहे.